प्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत भारा भागवत लिखित फास्टर फेणेची काश्मिरी करामत हे पुस्तक. कालच्या भागात आपण बघितलं की डायनामाइट घेऊन आलेल्या बऱ्याच जणांना कसं पकडलं गेलं होतं. आता ह्याच्या पुढचा भाग मी आज वाचते, तर सुरू करते. एक इसम धरपकडीचा वास येताच रानात पळाला होता. त्याला दंडुकधारी पोलिसांनी धावत जाऊन तीन बाजूंनी घेरलं. दंडुक्यांचा तिहेरी प्रसाद तर त्याला मिळालाच, पण सार्जंट साहेबांची वाटीत असलेली खिरापतही मिळायची चुकली नाही. आपली कामगिरी फत्ते झालेली पाहून खुश झालेला अनवर मनसूर चाचांचा निरोप घेऊन आता उंच गवताच्या गर्दीतून पळाला होता. कडेलोट झालेल्या मित्राला केव्हा जाऊन गाठतो आणि त्याचे कुशल कधी पुसतो असं त्याला झालं होतं. पळता पळता तो मध्येच थबकला. बाजूच्या गवतात काहीतरी खसखस झाल्यासारखी त्याला वाटली. तो खाली वाकून दबकत दबकत निघाला. गवतातली सळसळ आता 40 एक फुटांवरच्या एका किरट्या झाडांपर्यंत पोचली होती आणि गवतातून वर आला होता एका माणसाचा हात. त्या हाताने झाडाचे खोड धरले आणि मग गवतातून हळूहळू उभं राहिलं रक्तानं माखलेलं एक डोकं. तो चेहरा दृष्टीला पडला मात्र अनवरच्या क्रुद्ध मुखातून उद्गार निघाला, हरामखोर. तो उंचाडा हेर होता आणि त्याच्या दुसऱ्या हातात होतं एक पिस्तूल. ज्या पिस्तुलाच्या मुठीचे रट्टे फास्टर फेणेने त्याच्या निब्बर डोक्यावर सणासण हाणले होते तेच ते पिस्तूल. फास्टर फेणेच्या कडेलोटानंतर साहजिकच उंचाड्याच्या हातात आलं होतं ते. अनवरच्या तोंडून अचानक निघालेला उद्गार त्यानं ऐकला आणि झटकन मागे वळून पाहिलं. अनवर दिसताच बंदर नंबर 2 असं म्हणून त्यानं पिस्तूल ताठ धरलं अन सटासट 2 गोळ्या झाडल्या. त्या गोळीबाराने अनवर इतका घाबरला की त्याची मान थडाथडा हलली. दोन्ही गोळ्यांपैकी एकही त्याला लागली नाही किंवा चाटून गेली असली तरी त्यावेळी तरी त्याला ते कळलं नाही. एक डावीकडून तर दुसरी उजवीकडून सू सू करीत निघून गेली. त्याच्या गुटगुटीत मानेला जाणवला फक्त गरम गरम वारा. त्या वाऱ्याबरोबरच त्यानं एक दारुण किंकाळी फोडून अंग खाली फेकून दिलं. अनवर गवतात पालथा पडला आणि निपचित पडून राहिला. त्याची मर्मभेदक किंकाळी उंचाड्यानं ऐकली होती. तत्क्षणी त्याची खात्री झाली की एकतर पोरगा गोळी लागून मेला असावा किंवा मूर्छित पडला असावा. कुछ भी हो, वह बेकार बन गया है, तो आपल्याशीच पुटपुटला. और उसकी फिक्र करने के लिए मुझे टाइम भी नहीं है. मेरे सब साथी पकड़े गए हैं और अब यह काम फतेह करने का ज़िम्मा मेरे ही कंधों पर है.
त्याने नदी उताराकडे धाव घेतली आणि तेवढ्यात अनवर उभा राहिला. तसं करताना त्याला कष्ट पडले, कारण कुठेतरी काहीतरी दुखत खुपत आहे असं त्याला जाणवू लागलं होतं. उंचाड्यानं नदीकडे धाव घेतलेली त्यानं पाहिली. त्याने आ वासला आणि त्याच्या तोंडातून जोराजोराने उच्छ्वास निघू लागले. अनवरला चक्रावल्यासारखं झालं होतं. त्याने कशीबशी मान फिरवून उजवीकडे पाहिलं. इथेही नदीकाठाला उतार होता. त्या उतारावरून मोटारची सडक सापासारखी वळणं घेत गेलेली होती आणि आता या क्षणाला एक जीप गाडी त्या वळणावरून नुकतीच बाहेर पडलेली नजरेच्या टप्प्यात आली होती. जीप चालवीत होते कोणीतरी पोलीस अधिकारी आणि त्याशिवाय गाडीत शिपाई पण होते आणि माली, फास्टर फेणेची बहीण माली. माली! अनवरने सर्व शक्तीनिशी हाक मारली. माली वळून आपल्याकडे पाहते आहे आणि बोट दाखवते आहे हे अनवरला कळलं. पण दुसऱ्याच क्षणी गाडीनं द्रुतगतीनं एक वळण घेतलं आणि ती दिसेनाशी झाली. इकडे अनवरला अकस्मात काहीतरी तडतडलेसं वाटलं. आपली कानशिलं सपाट्यानं तापताहेत आणि काहीतरी झणझणत आहे, मुंग्या चावाव्यात तसं काहीतरी, आणि आपल्याला गरगरत आहे, चक्कर येत आहे, काय होतंय ते कळत नाही. अनवर धाड दिशी गवतात कोसळला. थांबा थांबा, माली ओरडली. त्या झाडीत मला कोणीतरी दिसलं. कोणीतरी? कोण कोणीतरी? अनवर होता तो, अगदी नक्की अनवर, आमचा काश्मीरी दोस्त. आणि त्याला काहीतरी झालंय हो साहेब. फास्ट चाललेल्या जीपला ब्रेक लागले. ती खाड दिशी उभी राहिली. इन्स्पेक्टर ओमप्रकाशने उडी मारली. दुसरे अधिकारी आणि हवालदारही उतरले. माली त्याआधीच उडी टाकून बाजूच्या रानात पळाली होती. क्या तेज लडकी है, ओमप्रकाश उद्गारले. इसको भी एक नाम देना चाहिए, फास्टर माला या महिला. तिथले खुरटे रान तुडवल्यावर चांगले कंबरभर उंचीचे गवत त्यांनी गाठले होते. इथे अंतरावर उंच झाडे पण होती, चीड, पॉपलर आणि चंदेरी ओक. अशाच एका वृक्षाआडच्या हिरवळीवर माली वाकली होती. अनवर, अनवर, काय झालं रे तुला? फार लागलंय का? मला या टाईम वेस्ट नाही करना, अनवर कण्हत म्हणाला. मला फार लागलेलं नाही, पण आधी त्या बदमाशाला गाठा, तो पुलाखाली चाललाय. Are you okay my boy? तेवढ्यात तिथं आलेल्या ओमप्रकाशने विचारलं. मैं अच्छा हूँ साहब, पहले उसको गिरफ्तार करना, वह बहुत खतरनाक आदमी है, मुझे उसी ने गोली मारी. हवालदार, याला पट्टी वगैरे बांधून गाडीत ठेवा और बाकी लोग मेरे साथ चलना. इन्स्पेक्टर साहेब आता ताठ होऊन पुलाच्या दिशेनं पाहत होते. उसी दिशे में गया है साहब, अनवर उठता होऊन म्हणाला. त्याचं लक्ष इन्स्पेक्टरांच्या नजरेकडे होतं. और फास्टर फेणे खतरे में है. त्याला त्यानं वरतून नदीत फेकलंय.
काय सांगतोस? माली ओरडली. सच बात है, लेकिन वह बचा है और पहले से ज़्यादा दौड़ रहा है. पण सर, तुम्ही जल्दी करा साहेब, जल्दी करा. अनवर एका आवाक्यात इतकं बोलला होता की त्याच्या कानशिलाजवळ झालेली बारीकशी जखम फाटली होती आणि तिथून भळाभळा रक्त वाहत होतं. एका धडधाकट हवालदारानं त्याला ताबडतोब उचलून जीपकडे नेलं. तिथं त्यानं आणि मालीनं अनवरवर मलमपट्टी केली. तोपर्यंत पुन्हा त्याला ग्लानी आली होती. मालीनं जीपमध्ये हातपाय बांधून ठेवलेल्या दुसऱ्या हेराकडे डोळे वटारून पाहिलं. याला ओमप्रकाशने खूप छेडलं होतं, पण त्यानं दाद दिली नव्हती आणि त्याला जास्त छळावं तर तेवढा आता वेळ नव्हता. इकडे ओमप्रकाश आपल्या धष्टपुष्ट देहानिशी विलक्षण चतुराईनं रानातून उताराकडे धावत होते. बरोबरच्या चार पाच शिपायांना त्यांनी इशारा करून अंतरांतरावरून पण त्या एकाच दिशेला पिटाळले होते. शिपाई झपाट्यानं रांगत सरपटत गवतात लुप्त झाले होते. चार पाच ठिकाणी सळसळ झालेली मालीनं पाहिली होती, पण ते सगळे पोलीस असणार असा तिचा तर्क होता. होय, होतेच, कारण मधूनच त्यांची खाकी पागोटी वर डोकावताना दिसत. मधूनच एखाद्या बंदुकीचे टोक गवताबाहेर निघे, पण अनवरवर गोळी झाडणारा तो हेर मात्र कुठे गुप्त झाला होता कुणास ठाऊक. अद्यापि कुणाला त्याचं नखही नजरेला पडलं नव्हतं. आणि मग एकाएकी उंच माणूस नदी किनाऱ्यावरून खडकावरून कुदलेला मालीला दिसला. तोच तो उंचाडा हेर. तिला दुसरंही काहीतरी दिसलं आणि त्यामुळे तिचं हृदय आनंदानं उडालं. खडकावरून उडी मारताना त्याच्या हातातली एक वस्तू उडाली होती. दगडांच्या गोंधळात कुठेतरी पडली होती. आकाशाच्या पार्श्वभागावर त्या काळ्या वस्तूची ओळख मालीला तेव्हाच पटली. पिस्तूल. किंचित हबकून तो माणूस मागे वळून पाहत उभा राहिला होता. भिरभिरत्या नजरेनं त्यानं शोधलं होतं. मग त्यानं मान हलवून सरळ उडी मारली होती. अधिक थांबण्या इतका त्याला वेळ कुठे होता? वह देखो आदमी, माली ओरडली. अर्थात तिचं ओरडणं खूप पुढे गेलेल्या पोलिसांना ऐकू जाणं शक्य नव्हतं, पण त्यांना त्या सूचनेची गरजही नव्हती. त्यांच्यापैकी एका हवालदारानं त्या माणसाला स्पष्ट पाहिलं होतं. हवालदार लगेच उड्या मारीत उंचाड्याच्या दिशेनं निघाला. दोघांमध्ये 100 यार्डांचं अंतर राहिलं. हवालदार एकदम थबकला. बंदूक झाडावी की नाही या विचारात त्याचे काही सेकंद निघून गेले. तेवढ्यात मागच्या बाजूने आवाज होऊन एक पिस्तुलाची गोळी सुटली. हेराच्या ती पाठीतच घुसली असती, पण तो तेवढ्यात एक छलांग मारून खडकाआड झाला होता. पिस्तूल ओमप्रकाशनी झाडलं होतं. बऱ्याच खोल खड्ड्यात त्या इस्मानं उडी मारली असावी आणि मग दगडधोंडाच्या आडोशाने सखल जागेतून लपत छपत तो पळाला असावा, कारण पुन्हा बराच वेळ तो दिसलाच नाही.
उसके हाथ में कुछ है साब, जवळ आलेल्या ओमप्रकाशना हवालदारानं सांगितलं. मुझे मालूम है, ते न थांबता म्हणाले. दोघेही त्वरा करून चालत होते. त्याला काय वाटेल ते करून रोखलंच पाहिजे. ओ हेल, इन्स्पेक्टर साहेबांनी तो चिडका उद्गार काढला, कारण त्यांचे पाऊल एकदम एका काटेरी झुडपात अडकलं होतं. ते सोडवून घेण्यात दीड एक मिनिट गेलं. ठहरिये साब, मैं म्हणत त्यांच्या मदतीला धावलेल्या हवालदाराला त्यांनी तू कशाला इथे कणमडतोयस बेवकूफ, पहिले उसका पीछा कर, असं म्हणून हाकलून दिलं होतं. हवालदार बाजूला झाला आणि धावण्यासाठी त्यानं एक उडी मारली. ती नेमकी एका डबक्यात पडली. स्वतःला सावरून उभं राहण्यात आणि बिनकाट्याची नि बिनचिखलाची वाट शोधण्यात त्याचीही दोन बहुमोल मिनटं गेली. दोघे कॉन्स्टेबल एव्हाना उड्या मारीत खाली नदीच्या वाळवंटात पोचले होते. ब देखो दौड रहा है, एकानं बोट दाखवीत म्हटलं. उंचाडा वाळवंटातून पुलाच्या कमानीकडे धावला होता. तो आता पूर्णपणे वेडापिसा झाल्यासारखं वाटत होतं. आपलं बिंग उघडकीला आलं आहे आणि लवकरच आपल्या हातापायात बेड्या पडणार आहेत हे त्याला चक्क दिसत होतं. आणि तरी आपले दुष्ट कारस्थान तडीला न्यावयाचं, त्यात मृत्यू आला तरी बेहत्तर, अशा निर्धाराने तो धावत होता. मंडळी, आता ह्याच्या पुढचा भाग आपण उद्या वाचणार आहोत. काय होतंय बघूया. खूप उत्कंठा लागली आहे मला पण पुढे काय होतं ते समजून घेण्याची. तर उद्या पुन्हा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.